आता का बेटा?
हा, आधी खायला दिली.
काय पाहिजे चिप्स? ते नको बेटा, तुला खोकला झाला आता. Welcome to the new vlog friends. आली सकाळची वेळ आणि आपण जस्ट काही स्नॅक्स घ्यायला आलो होतो. अमूल बटर आता घरी आल्यावरती पूजा मला सांगते की ऑलरेडी एक पॅकेट आहे आपल्याकडे, दोन पॅकेट झालेत आपल्याकडे अमूल बटरचे. उदरा, शाबाश शाबाश, ठीक आहे. अच्छा, पायाला लागली. अरे बापरे, असे केलं तर बेटा कसं बनणार आपण माउंटेनर? व्हेरी गुड, शाबाश शाबाश, स्ट्रॉंग बच्चा, स्ट्रॉंग बच्चा. अरे वा.
एक.
काय खाणार आहे का ते? कसं खाऊ शकते हे कच्चा? जावा तुम्ही पण खेळायला जावा. 1 2 3 पण. अरे जाऊ दे तिला हवा.
हे घे भाव्या. डेस्पिरेट बघ ना किती खाण्याची. ए ए ए ए.
हा ठीक आहे ना, बिया नाही, बिया नको, झाड येईल पोटामध्ये बियांचं, है ना, है ना बघू.
नाही, खा तू, हे बघ.
हे काय पूर्णच काढून ठेवते?
ते मीठ टाकून ठेवते.
आता काय मागवलं?
लिक्विड.
कसलं?
अरे काल भाव्याला मागवलेलं ना. OTP नाही आहे मुझे.
त्यांचं बदललंय ना कलर टेडी बारचा, पहिला पिंक होता. ठेवून दे आता, तिला भरवून घे, चल लवकर.
जा आतमध्ये ठेव वॉशिंग मध्ये.
अरे बाबा, नंतर आंघोळ करतात.
तुलाच वापरायचं हो माझं.
बुग्गतीची आंघोळ झाली. नवीन नवीन टेडी बारचं लिक्विड सोप ना पूजा?
हो.
पुढं सरकून खायचं बेटा, पुढं सरका, पुढे सरक. शाबाश, तू कर, शाबाश. हा. एक कमेंट पण आली होती पूजा आपल्याला एका ताईकडून की तुम्ही वरचा बल्ब कसा लावला देवाला. पण हा देवारा म्हणजे सेपरेटली घेतला होता आणि नंतर इलेक्ट्रिशियनला बोलून त्यांनी ह्याच्यामध्ये ड्रिल मारला होता ताई, आणि त्यातून मग त्यांनी ते सॉकेट म्हणजे ती
ड्रिल नाही मारलाय.
पूजा, तुला आठवत नाही त्या अंकलला आपण बोलून इथून वरून ड्रिल मारून दिलं.
कमेंट होती की तुम्ही देवारावरती टांगून ठेवायचं नाही करून.
अच्छा, मग?
पण आपल्याकडे ऑप्शन नाहीये ना, देवारा खाली नाही ठेवू शकत.
हो, भाव्यामुळे.
हा.
खूप वेळ झाला फ्रेंड्स, 40-50 मिनटं झालं. पूजानी इकडचं सगळं क्लीन केलं, इकडचं सगळं क्लीन केलं काढून वगैरे, कारण की वरती काही संत्र्याचे जे छिलके असतात ते वरती पडलेले आणि उंदराने त्याची निशाणी सोडली होती तिथे. होप सो तुम्ही समजून गेला असाल. तर ते सगळं आता क्लीन करून घेतलंय. तर थोडाफार काय कचरा निघाला होता तो बाहेर फेकला, थोडाफार बस आता आवरायचं बाकी आहे. त्यासोबतच आपण मुंबई इंडियन्स आणि GTची मॅच बघतोय.
हाईट ने वरती टाक ना, माझं हाईट नाही पोहोचत आहे.
तर एक टाइम होता मुंबई इंडियन्सचा की मुंबई इंडियन्स म्हटलं म्हणजे IPL म्हटलं की सगळ्यात पहिली मॅच मुंबई इंडियन्सची आणि पहिली ओव्हर आणि पहिल्या बॉलवरती लसित मलिंगाचा विकेट. ते एक वेगळीच वाईब होती तेव्हा. अरे ती तू सिरियल बघायची ना मोरे फॅमिली?
कुटुंब सहपरिवार बोलते तरी.
हा, तीच तीच. त्याच्यामधून कोणती ऍक्टर होती ती? तीन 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 ऍक्टर होते ना त्याच्यामध्ये फिमेल. अरे मला नको बाला, मला नको, मला गोड नको बेटा, मला गोड नको ले माझ्या सोन्या, मला नको रे. आपल्या फॅमिलीला दे दे. घ्या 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 फ्रेंड्स, भाव्याकडून चॉकलेट घ्या. कोणती बोलली तू? सहकुटुंब सहपरिवार. त्याच्यामधून ती तिसरी वाली ऍक्टर कोण आहे? तीन होत्या ना, मोठ्या भावाची, मधल्या भावाची आणि छोट्या भावाची.
हा.
तर छोट्या भावाची कोण होती ती जी जरा नाही का आत्यावाली, तिची आत्या होती जरा?
ती मधली होती, अवनी.
अवनी, राईट. एक शॉर्ट टाकला होता रिसेंटली की तर कपल आहात तुम्ही. होपसो जर तुम्ही बघितला नसेल तर आपल्या शॉर्ट्सवरती चेक करा फ्रेंड, रिसेंटवरती तोच आहे.
या पोरीने काय केलं हर्ष?
ही वाली रील, कपल आहात तुम्ही वाली.
कमेंट केली.
काय थांबवत नाही?
खुशी.
खुशी थांबवत नाही. आता याचा अर्थ संदर्भ स्पष्टीकरण आपल्याला गुगलवरून चेक करावं लागेल. हे बघ, हे बघ, तू तिथं कचरा ते झाडू मारू दे एवढं लांबून मान फेक इथं आणि इथून बघ. हो.
साक्षी बोली ना, साक्षी गांधी. हा.
काही अरे मी कमेंट असे वरती आली ना नोटिफिकेशन मध्ये, तर ते समोर हे दिसलं ना मला, काय बोलतात त्याला, व्हेरीफाईड टिक दिसला.
हा, लोगो, प्रोफाईल. हा
ते व्हेरीफाईड टिक दिसला, म्हटलं कोण आहे बघू तरी. तर मग त्यांच्या अकाउंटवरती गेलो, एवढे एवढे फॉलोअर्स दिसले. मग त्याच्या खालती जाऊन बघितलं तर मग हे फेस दिसला. मी म्हटलं अरे हे तर तेच आहे म्हटलं, सिरियल वाले ना. हे बघ,
हा, साक्षी.
5 बॉल 7 रन, 1 बॉल 1 रन. म्हणजे व्हॉट्सअपमध्ये पण IPLचं हे द्यायला लागले स्टेटस फ्रीमध्ये. बाळा कसली काही चालू आहे बा.
अरे का बेटा, मी तुला देते ते सोड, तू ते ती सँडॉन पहिले आधी. तुला खायची आहे दर.
6-4. तेव्हा ते एक डेंजर आहे फ्रेंड्स.
तुला कोण वाटते जिंकावं?
अजून कोण जिंकून जिंकून जिंकणार कोण? मुंबई इंडियन्स शिवाय हायच कोण? खाती आहे बरं आहे रे बेटा तुझ्या.
मला वाटलं तू साडी रात्रीसाठी घातली आहेस काय. मग आपण मग तिथं जाणं काय घालणार आहे?
हे पूजेसाठी घातली. जीन्स.
काय तिथे म्हणजे?
महोत्सव आहे, होळी महोत्सव.
तर फ्रेंड्स, आपण रात्री जाणार आहे माहीम कोलीवाडा, राईट?
हा.
पूजा
मम्मी झालं का? चला.
क्या हुआ, क्या हुआ?
यहाँ 10 बजे होली चली गई.
10 बजे अपने पीछे गार्डन में. ठीक आहे. पूजा 10 वाजता आहे, तू आता कुठे चालली आहे?
अरे मी आता पूजा करून येते ना, असं काय करतो?
पण होळी 10 वाजता तर तू पूजा कर, तू अगोदरच करणार, मग चालतं तसं.
हा मग ठीक आहे, चालेल. हा, दुपारी जेवण झालंय ना.
पूजासाठी निघाले तर खरं, बट बस एक गोष्टीचं टेन्शन आहे की यार कुणी थैली नको फेकायला, कारण की भाव्या पण आहे सोबत.
काही दिसतच नाही, त्या कापड्याने टाकून गेलेत. हा आता यातील हात फिरव, असं कर, असं कर. ए सी, तुमचा कुठे गेला?
आमचा मिस्टर.
तुमचं डॉगी आठवत असेल ना, रडली असेल थोड्या दिवस जरा.
ह्याला बाजूचा रूम आहे.
हा, हे जी गॅलरी आहे ती.
नाही, पण ह्यांच्या पाठच्या साईडचा. फ्रेंड्स, ऍक्च्युली जो आपण रूम शिफ्ट करायचा प्लॅन करतोय, तर आपल्या सेम सोसायटीमध्ये बाजूलाच बिल्डिंग आहे वगैरे, तर तिथेच एक रूम, म्हणजे असं बोलणं तर झालंय, बट बघणं अजूनपर्यंत झालं नाही, कारण की पूजाची तेवढा पाय उचलत नाहीये पूजाचा. निघालो आहोत फ्रेंड्स आपण माहीमला आणि त्याच्या अगोदरच आपल्याला पेट्रोल भरून घ्यायचं, कारण की पेट्रोल कमी आहे.
पेट्रोल पंप वरती पेट्रोल भरायला थांबलोय आणि मया आमचा वेट करते.
ये पूजा.
पेटवली नाही अजून, पेटवली नाही अजून.
किती मस्त आहे तिकडनं, चांगली दिसत त्या साईडला.
अच्छा, इथे डीजे वगैरे पण आहे. आपण माहीम कोलीवाड्यामध्ये पोहोचलो होतो फ्रेंड्स. एवढंच की आता ते पोहोचल्यानंतर जस्ट माझा एक अभिषेक करून फ्रेंड आहे जो ऑफिसमध्ये होता, तो इकडचाच आहे. त्याला जस्ट कॉल करून कन्फर्म केलं तर त्यांनी सांगितलं 10:30च्या नंतर डीजे बंद होतात आणि फक्त डेकोरेशन आहे, सेलिब्रेशन होतं वगैरे आहे ते. तो पण भेटेल बोलला आपल्याला. बघू, त्याच्यासोबत भेटणं झालं तर नक्की शेअर करू. थोडा वेळ इथे स्पेंड करू टाइम आणि त्यानंतरला मग घरी निघू.
चेहरे बघितलंच नाही आहे, रोज बघतो व्हिडिओ, खूप छान वाटतात व्हिडिओ. फॅमिलीसाठी सगळे. फंक्शन टाईप होतं. आता 12च्या तिथे कसं पोलिसांची परमिशन वगैरे तर थोडं बंद. आता परत सकाळी 4 वाजता ना देवीचं विसर्जन होतं, तेव्हा परत डीजे वगैरे सगळं चालू होतं.
हां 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 अच्छा, बंद झालं. सकाळी 4 वाजता.
हो, 4 ते 6 मध्ये विसर्जन होतं.
अच्छा, मग आम्ही उशिरा आलो मग त्या हिशोबाने.
थोडा लेट झाला यायला, थोडं 10:30 10च्या अगोदर आला असता तर एन्जॉयमेंट झाली असती.
तेच तेच.
पूर्ण ग्राउंड भरलेलं, आताच खाली झाले सगळेजण.
खाली झालं.
Thank you.
चालेल चालेल चालेल. Thanks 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 bro.
हा, चांगले असतात रील्स.
Swapnil Murtawade.
भाव्याला घ्या ना.
हां, पूजा.
हे आम्ही पण तुमच्या ब्लॉग मध्ये येणार. हे चालू आहे की नाही सध्या लाईट शो वगैरे आहे. ह्या बिल्डिंगच्या अपोजिट साईडला गेलात ना आतून टर्निंग मधून, तिकडे पण चालू आहे.
हां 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 नाही मग चालेल, thank you. मैदानाच्या बाहेर जर स्टेप आउट केलं तर बघा गर्दी बघा.
असं असं बघत होतो ना मी, बोल कधीतरी दादा भेटेल, वहिनी भेटेल, बारकी भेटेल. चल येते फिरायला. रडू नको, रडू नको. आपल्या कॉटवरती चढायचा प्रयत्न करू. कॉटवरती चढते ना तू? कडी उघडतेस ना याची?
हा, दरवाजाची दरवाजाची.
कडी उघडतेस ना?
म्हणजे सगळे ब्लॉग
सगळे सगळे एक सोडला नाही आम्ही हिच्यामुळे सगळे सगळे.
तुझं नाव सांग.
जय सावंत.
जयेश. Thanks.
चल दादा.
हा, चल चल, thanks Jayesh.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi.
चल, thanks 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 thanks.
चला वहिनी.
हां हां
पहिला तेव्हा इकडे टाइम लिमिट नव्हता. मी माझ्या मित्रांबरोबर यायचो ना, ते इकडे आतमध्ये बिल्डिंग मध्ये रात्रभर डीजे चालू राहायचा.
हां हां हां.
किती डेकोरेशन बघ ना, छान केलंय.
फोटो काढा ना, आम्ही खूप व्हिडिओ बघतो तुमचे. फोटो घ्या.
वैभव बोले. मॅम, तुमचं?
Ashwini, Ashwini बोल.
Thanks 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 thanks. Friends, Abhishek, office colleague, bro, everything, friend, so long.
Hi. After so long.
ह्यांनी मी सोडायच्या किती एक महिना अगोदरच तू पण सोडला?
मी पण सोडलेलं आणि आम्ही बाजूबाजूला बसायचो.
हा, एक महिना अगोदरच. हा, आणि मला मेन करून डोक्यात भरवणारा व्यक्ती हाच की ना तू करू शकतो तर मग इथे काय करतोय करून.
<laughs> ऍक्च्युली.
तर मग ते डोक्यात बसला आणि मग त्याच्यानंतरला आपला प्रोसेस चालू झाला की आपण पूर्ण ह्याला वेळ दिला पाहिजे. तर credit goes to even him की यांनी ते पूजा.
Thank you, thank you.
Abhishek.
यांनी सांगितलेलं काय करतोय इथं बसून तू, करू सगळं.
ऍक्च्युली एवढं एवढं चांगलं अकाउंट आहे, एवढं सर्व चांगलं आहे. आता सर्व रात्रभर फिरत असतात, कारण डीजे तर बंद होतो 10:30.
हा हा
लास्ट इयर 12 पर्यंत होता, पण यावर्षी 10:30लाच बंद केला. मग त्यानंतर आता सगळे इकडे खूप साऱ्या होळी आहेत, मग सगळे बघत फिरतात. मग 4 वाजता चालू होतो परत डीजे.
मला वाटलं अरे फूड स्टॉल वगैरे पण असेल नाही का जत्रेला असतात तसं.
नाही, फूड स्टॉल नाही टाकत, कारण सगळीकडे कोळीच आहेत आणि कोळी सण हा साजरा करणं म्हणजे कोळी लोकांसाठी खूप मोठी गोष्ट, म्हणजे होळी सण हा साजरा करणं.
अच्छा नाही तरी भारी वाटलं यार, खूप सारं आहे इथं डेकोरेशन वगैरे.
हा, आहे बघ, इथे इथून ही पूर्ण कॉलनी, सर्व बिल्डिंग आहेत, इथे सर्व ठिकाणी होळी लागते, होळीचं डेकोरेशन. तू इथून जाशील, इथून जात सकाळी सकाळी पेटवायला चालू करतात, म्हणजे 7-8 वाजता.
डायरेक्ट सकाळी
हा.
आणि त्यानंतर मग रंगपंचमी.
हा, जेव्हा होळी पेटवायला घेतात ना, तेव्हा मग रंग वगैरे लावायला घेतात, तोपर्यंत नाही.
तोपर्यंत नाही लावत.
सकाळपर्यंत जागाच राहणार आहे.
हा, आता मित्र वगैरे आले आहेत, ते सगळे मित्र आहेत. सो फिरशील ना तर तुला अजून डेकोरेशन वगैरे बघायला भेटतील, होळ्या वगैरे बघायला भेटतील इकडे.
हा अरे नाही, हे दोघं बेबी पण आहेत ना.
हा, एवढी नाहीये गर्दी.
अच्छा
माझ्या बिल्डिंग खाली पण चांगलं डेकोरेशन केलंय थोडं.
तू कुठे आहे? तुझी पार्टी आहे.
हा, माझी तिकडे बिल्डिंग आहे.
Thanks bro, bye bye bye, all the best.
चल चल, बाय बाय, भेटूया भेटूया. All the best.
चाचू चाचू
आयपॅड आहे.
हायफाय दे तू, हायफाय द्या. हा झोपली
द्या आयपॅड.
आम्ही ओळखत नाही ना.
गाडीवरतून त्यांनी. <laughs>
गेल्यावर करेल टाटा मागून.
गेल्यावरती करेल.
बाय.
खूप वेळानंतर अभिषेकशी भेटणं झालं. म्हणजे ऑफिस सुटण्याच्या वेळेसच त्याच्याशी बोलणं वगैरे झालं होतं. तो गेला त्याच्या एक महिन्यानंतरच, 1-2 महिन्यानंतरच मी पण ऑफिस लेफ्ट केलं. तर एवढंच की तो बोलत होता, त्याच्या मम्मीनी पुरणपोळी एकदम छान बनवते, तर तो बोलत होता म्हणजे आणूया वगैरे करून. तर पूजा बोलली की आता नको रात्रीचं डिस्टर्ब करायला त्यांना. कोलीवाड्याच्या इथून फ्रेंड्स बाहेर निघल्यावरती आपण रेक्लमेशनला जात होतो, बट रेकलाला जाता आता बस इथे पण जी होळी लागली आहे.
किती पण छान केलं.
आता रील बघते बोलते ना.
हा, जुळं केळं भेटलं, जुळं.
काय रे,
म्हणजे नेक्स्ट टाइम जुळं होईल.
thank you so much I, thank you so much.
हो हो, 4 घंटे.
हा.
माझी आई राहते ना इथे, आम्ही दरवर्षी येतो.
कोण आहे बतो?
सकाळी तर बघायला नको इथे, सगळे हाल कळतं पडताना कुठल्या दिशेला पडेल, इकडे पडते.
कोण आहे?
मग ती माणसं असतील ना सगळीकडे होते, क्रॉस होते ना जळली की मग ती कळते.
ती 11 वाजता हे होणार, जाळणार.
सकाळी?
11 वाजता आग लावणार,
हा
सगळे तुम्ही करतात ना, तुम्ही दहीसरला.
मग 3 वाजता ती झोपवणार, म्हणजे पडते ती.
11 वाजता म्हणजे आता रात्री 11 की?
नाही, सकाळी 11ला सगळे इथे येतात ना, रंगपंचमी खेळणार ना सकाळी, मग 11ला हे करणार, <clears throat> लावणार त्याला आग खालून, मग ती 3
हा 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 अच्छा हा.
आमचं लहानपण इथेच गेलंय ना.
वाजेपर्यंत ते.
म्हणजे दुपारपर्यंत चालणार, मग लेट नाही होते.
हा, नाही, 3 पर्यंत मग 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 झालं, मग संपलं. कोलीवाडा.
कोलीवाडा आपण.
हा, माहीम कोलीवाडा.
अभिषेक पण इथंच राहतो ना? हा अभिषेक, हा तो तिकडं आता त्यालाच भेटून आलो तिथून आतून.
हा, अरे हा अभिषेक माहिती आहे, अभिषेक पण माहीमलाच राहतो. त्याला भेट कुठे आतमध्ये आहे.
हा हा इथेच येतो. फ्रेंड्स, आपण इथं थांबलो होतो तर इथंच माझा ऑफिस कलिग सोहम करून, सोहम पवार, तर तो माहिती नव्हतं इथे राहतो करून. आता इथून जाता जाता भेटला तवा दिसला. महिने पण झाले, दीड वर्ष, दीड वर्ष.
दीड दीड वर्ष. माझी मम्मी,
सोहमच्या मम्मी ये ना ब्रो.
या माझा ट्विन्स भाऊ शुभम पवार.
तरी मला वाटलं यांनी पहिला सांगितलं नव्हतं भाऊ हे करून, पण सेमच दिसतात ते दोघं पण. Nice to meet you.
अमो हे बघ, हिने पण बघितलं बोलते, हिने बघितलं बघ.
Thanks thanks thanks.
चेहरा ओळखीचा वाटतोय.
माझी लहान मावशी.
बाकीची फॅमिली सगळी.
बाकी फॅमिली. हा मित्र आहे सिद्धेश रेवाळे, हा भाऊ आहे, म्हणून माझं लक्ष गेलं, नाही
हाय ब्रो. जातो
आले असते ना, एक नंबर ब्लॉक बनला असता.
तर नाही आलं.
सकाळी 4 वाजता, संध्याकाळी.
नाही, संध्याकाळी होळी उभी राहते ना तेव्हा ते मस्त.
हा माहिती नव्हतं ना आम्हाला आता.
तिला सजवतात ना, हळद वगैरे लावतात ना, तेव्हा आला असता ना मस्त मजा, ब्लॉग वगैरे मस्त झाला.
हा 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 नाही, तेच काही आयडिया नव्हती. बघू आता नेक्स्ट टाइम परत पुढच्या वर्षी वेळेत सकाळीच येऊन बसू इथं. तेच सकाळी मग समजेल तरी, कारण की आम्ही हा तेच ना आम्हाला माहिती, आम्ही आत्ता आलो 10:30 वाजता घरातून निघालो, तेव्हा आल्यावरती समजलं की सगळं हे झालं, बंद होतं करून.
नेक्स्ट इयर 3 वाजता, 3-4 वाजता, 10, 10:30ला बंद होतं.
त्याच लेन मध्ये थोडंसं पुढे चालत आलो, तिथे पण एक होळी उभारली आहे.
वाव, किती छान आहे.
आता आहे अजिबात
मी बोलतो भाऊ कुठे? हा, मी वहिनीला बघितलं म्हणून ओळखलं, बोललो तीच आहे, मला कन्फर्म केलं का तीच आहे का?
नाही. हा तीच आहे, तीच आहे.
मी तुम्हाला बघितलं तेव्हा मी ओळखलं की मी भाऊ कुठे आहे, मला की तेच आहेत का, मला कन्फर्म केलं तेच आहे.
नाही भाऊ, तुमचं नाव?
मग मी याला बोलला की हे युट्यूबर आहे बोलला.
तुमचं नाव?
दर्शन इकडेच होतो मी, आमचीच होळी आहे.
हा अच्छा, तुम्ही इथेच राहता?
150 वर्ष झाले असतील होळीला.
नाही, ते जाताना यांनी होळी बघितली, बोलली छान आहे, आपण बघूया तरी थांबून.
ही फर्स्ट टाइम सजवली, गेल्या वेळेस थोडं वेगळं होतं, या वेळेस फर्स्ट टाइम केलं आम्ही.
अच्छा बोला ना आता.
पोलीस आले आता, जस्ट पोलीस आले म्हणून बंद केला.
अच्छा,
इथून ट्रॅफिक जमा झाली इकडे आणि सगळे नाचत होते ना पब्लिक, बाहेरचे पण येतात ते पण नाचतात आहे.
मग आता सकाळी डायरेक्ट 4-5 वाजता
सकाळी 5ला चालू ते दुपारी 3 वाजेपर्यंत. चॉकलेट देऊ?
बंद बंद. नाही नाही काय नाही करणार.
मम्मीला कशाला सतवते? मम्मी बोलते पप्पांकडून गुण आले आहेत. हा
झालं ब्रो.
बोला ना, मागू का?
जेवून आलो आम्ही.
माझी पोरं गेले, तुला सांगतो ऑर्डर.
नाही जेवूनच आलो. नाही नाही जेवूनच आलो फिरायला ब्रो, सिरियसली.
बोला ना, पहिला सांगितलं तुम्ही येणार आहे, घरीच ठेवून गेलो असतो, फ्रीज बनवायला सांगितलं असतं.
नाही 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 जेवून 5च मिनिटं थांब.
अरे त्याकडे कॅडबरी संपले बाबा, याच्यातलं घे, काय पाहिजे ते घे तुला, किती पाहिजे तेवढे घे. हे लवकर घे, लवकर घे, घे. अरे घाबरली जरा जरा.
ते नाही खाणार, नाही खाणार.
अरे घ्या घ्या, राहून द्या.
नाही नाही, एक एक बस झालं, खरंच एक बस झालं.
अरे राहून हे धर, घे घे, राहून दे, घे.
काकांना thank you बोल.
Thanks bro, thanks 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 thanks.
ये पुढच्या वर्षी पण येत.
नक्की.
सांग येईल तर.
नक्की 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 bro.
Thank you बोला आणि thank you, thank you बोल, thank you.
Thanks bro.
पहिला आम्ही होळीला सजवतो संध्याकाळी, नंतर उभी करतो. न संध्याकाळ झाल्यानंतर सर्वजण नाचतात. आता नाचायला तर देत नाही, त्याच्यामुळे आता सर्व हे होळीला जागरण करणार पहाटेपर्यंत.
अच्छा,
मग सकाळी धुळीवंदन साजरा करणार, म्हणजे रंगपंचमी.
ओके.
आणि मध्यरात्री चमचागोटी खेळतो.
सकाळी म्हणजे होळी 5 वाजेच्या नंतर सेलिब्रेट करायला चालू करतात.
नाही, हे लहान मुलं आता काय वाजून देत नाही, मग लहान मुलांचे गेम वगैरे करून जागरण सहजासहजी करतो.
जागरण करणं होता आणि 4 नंतर परत वाजवायला चालू करतात.
हां हां, चालू कर. मग तू आहेस इथे तोपर्यंत?
हा, मी आहे 4 वाजेपर्यंत, बघू, नाहीतर
बरोबर.
तिकडे सी फूड आहे, तिकडे ये कधीतरी.
हा, नाही, नक्की नक्की नक्की.
प्लाझा फूड आमच्या इथे समुद्र किनारीकडे आहे, तुम्ही या.
कुठे कुठे कुठे?
समुद्राच्या
अच्छा, समुद्राचं आहे इकडे.
या कधी.
सी फूड काउंटर आहे.
कोळी लोकांचं जेवण खायचं तिकडे जास्त मस्त.
जस्ट रिटर्न आलो होतो फ्रेंड्स शॉर्ट इंट्रोसाठी की इथे होळी कशी सेलिब्रेट केली जाते सायन कोलीवाड्यामध्ये. तर समजलं आपल्या सगळ्या आई होत्या इथे, त्यांनी एक्सप्लेन केलं, आपल्याला समजलं. काही आयडिया नव्हती ह्याच्याबद्दल कशी सेलिब्रेट केली जाते. ह्यांच्या सांगण्यामुळे आपल्याला पण समजलं आणि तेच आपण तुमच्यासोबत शेअर केलं. Thank you so much सगळ्यांना. Happy Holi, happy Holi, happy Holi, happy. Thanks हो आमका. Bye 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 bye. नंतर नंतर, चल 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 चल.
होळी खेळणार आहात का?
हिला घे, हिला घेऊन सकाळी ये ना तिकडे मयूच्या इकडे.
कुठे?
11:30, 11:30 12 पर्यंत आण ना.
तर फ्रेंड्स, रिटर्न घरी रिटर्न जाण्या अगोदर आपण जस्ट प्लॅन केला की रेक्लेमेशनच्या इथून किंवा बँडस्टँडच्या इथून थोडंसं राऊंड मारून जाऊ. ॲक्च्युली काय आयडिया नव्हती ना फ्रेंड्स, म्हणून आपण उशिरा निघालो. आल्यावरती समजलं की टायमिंग तर ॲक्च्युली संध्याकाळपासून चालू झालेला.
मया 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 मया.
ही आवाज देते पाठी आहे ना फ्रेंड्स, एकदम तगडा चेक नाका लागलेला पोलिसांचा. भले आपलं काहीच ना, आपण सगळे क्लिअर आहे, पण तरी पण समोर दिसलं ना की मनात तुझ्या भीती होते ना.
सेम आमची पण.
एक्सपेक्ट नव्हतं रे नाकाबंदी असेल.
हा, ते
बाबू आपल्या बाबूला बघून सोडलाय आपल्या लोकांना.
घाबरायला होतं. हा, खरंच खरंच.
फॅमिली.
रात्रीचं 1 वाजून गेला तरी पण अजून शाहरुख खानचे फॅन्स आहे. ओके,
शूटिंग बिटिंग असेल तो गेलाच असेल ना कुठे ना कुठे.
गेला तर असेल.
मग इथे येऊन हे लोक थांबून काय उपयोग आहे त्याचा?
नाही, ते घरासोबत फोटो काढतात ना, मन्नत लिहिले त्याला पुढे. एक आठवड्या अगोदर आपण इथे आलो होतो बांद्रा बँडस्टँड, प्रॉपर तिथेच आपण मन्नत या साईडला आणि आपण इथेच थांबलो होतो. पण एवढंच की जरा जास्तीच उशीर आलो रात्री, तर सगळं बंदच आहे. ॲक्च्युली फ्रेंड्स वाटलं नव्हतं की रात्रीच्या या टाईमला पण, आता रात्रीचे प्रॉपर 1:30 वाजलेत आणि 1:30 वाजल्याच्या नंतर पण आपल्याला दिसतंय की इथे बऱ्यापैकी क्राऊड आहे. म्हणजे जास्त पण नाही, पण जितकं एक्सपेक्ट नव्हता केला की रात्रीच्या टायमाला एवढं असेल तितकं आहे. लेडीज पण आहेत, लहान पोरं पण आहेत, जेंट्स पण आहेत. मला काय वाटलेलं की इतक्या रात्रीचं आपण येतोच आहे तर हे नसतील जास्त, फॅमिलीवाले नसतील किंवा लेडीज नसतील जास्ती. चांगली गोष्ट आहे ही, म्हणजे आता सेफ्टी आहे, सेफ्टी फील होते इतकी तरी लेडीजला पण, की बोलले ना ते रात्रीचं पळवतात सगळ्यांना, ते जास्त थांबू नाही देत.
एवढं मोठं सी आहे बघ. पण आपण
म्हणजे आपल्याला जस्ट 2 मिनिटं आलेलो आतमध्ये फ्रेंड्स आणि आपल्याला तितक्याच सांगण्यात आलंय, म्हणजे सगळ्यांनाच इथे सांगण्यात आलंय की बाहेर निघायचा टाइम झालाय. आवाज हे जेव्हा आपण लॉकडाऊनच्या टाइमला आलो होतो फ्रेंड्स, ह्याच्यापेक्षाही लवकर बंद झालं, म्हणजे बंद करण्यात आला होता टाइम. आता तरी तर आता इथं जेवढी पण लाईन बसलेली या टाइमाला रात्रीच्या 1:30 वाजता, आता ऑलमोस्ट सगळ्यांना जायला सांगतील का ते, फक्त हॉर्नच नाही मारून जात आहेत. सर ॲक्च्युली तिथे पण गेलेत आतमध्ये, जे जे बसलेत सगळ्यांना पर्सनली जाऊन ते बाहेर निघायला सांगतात आहे, कारण की आता झाली पण आहे रात्र आणि कदाचित टाईड पण जर पाणी वरती येऊ शकतं तर सेफ्टीसाठी
उद्या उठून काय झालं तर त्या लोकांवरतीच ब्लेम होणार ना पोलिसांना.
ब्लेम होणार. बरोबर बरोबर बरोबर. वाटली होती एकच गाडी असेल फ्रेंड्स ती पुढे गेलेली, बट एक नाहीये, अजून एक आहे दुसरी, जे सो पार्टीज आहेत आणि ते ॲक्च्युली माईकवरून सगळ्यांना सांगण्यात येतं त्या कारमधून की बाहेर या, बाहेर या, बाहेर या साईड.
1:45 वाजले ना.
हां 1:45, लेट झालं, लेट झालं. बऱ्यापैकी बँडस्टँड पण बंद झालं आहे आणि जे जे थोडंफार पण चालू आहे पाठवून येतातच आहेत, ते हळूहळू सगळं बंद करतीलच. आणि एवढंच नाही की ते फक्त बोलतात आहे, पर्सनली जाऊन एकेकाला तिथून हटवतात आहे. हा करतात ते फॉलो नाही तेच म्हणून आपण आता बघू, इथे तर नाही पण थोडं पुढे कुठे थांबलं तर थांबू, नाही तर मग बघू काय प्लॅन होतं पुढे.
आपलं थांबणं पॉसिबलच नव्हतं इकडे.
झोपला कुकी
त्याला झोप नाहीये. हा, घरी गेल्यावरती झोपलो डायरेक्ट. बघ, मला टायमिंग माहिती आहे, तुला माहिती असेल तर मग आपण जा. पण हे चिकन पफ पण हा चांगला असतो.
तर हर्ष बेकरी पण बंद आहे, ही A1 वाली बेकरी ती पण बंद आहे. तर आता जय जवान किंवा अजून बघू, ओळखायला लागले रस्ते.
मग आता थोडस फिरले तर लक्षात तर असणारच ना.
हा रस्ता बिस्ता क्लीन करून जय जवाननी पण ह्यांच्याकडे पण बंद झालं.
KFC तिथे.
KFC इथे.
अरे, आतल्या रोडला ते आहे ना, आपण ते खाऊ गल्ली आहे तिथे.
हे तिकडे काय नसतं तिकडे, फक्त मार्केट आणि क्लब होतं, क्लब्स वगैरे आता बंद.
तिथे काय कपडे कपडे आहेत. बांद्रा टू जोगेश्वरी येईपर्यंत आम्ही रस्त्यामध्ये चेक केलं, पण एकही उघडं हॉटेल दिसलं नाही. तर गपचूप आम्ही सगळे घरी गेलो. आजचं song of the day friends, उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका.
हे चल बाय, चला.
पूजा बोलत होती घरी गेल्या गेल्या अंथरूण टाक आणि आपण झोपून जाऊ. भेटू आपण उद्या नवीन व्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Happy Holi. Bye bye.